संत शिरोमणी गुरु रविदास केंद्रीय जयंती महोत्सव समितीच्या वतीने संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती शहरातील क्रांती चौक येथे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भव्य शोभायात्रेची सुरुवात क्रांती चौकातून करण्यात आली. ही शोभायात्रा पैठण गेट मार्गे औरंगपुरा येथे पोहोचून महात्मा फुले पुतळा परिसर येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेचे उद्घाटन विधान परिषदेचे आमदार संजय केनेकर व बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच शहरातील T V centre, Sanjay Gandhi market येथील भगवान रविदास महाराज मंदिर येथेही ही जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेसहा वाजेदरम्यान अमृतवाणी पठणाने करण्यात आली. आरती अरदास अनिल निंभोरे व बालाजी सोनटक्के यांच्या हस्ते संपन्न झाली.
संत शिरोमणी रविदास महाराज की जय. रविदास शक्ती अमर रहे, रविदास शक्ती अमर रहे.
एक मिनिटाचं प्रवचन समोर.
शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय. रविदास शक्ती अमर रहे.
हे मला इकडे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रोहिदास महाराजांचा, रोहिदास शक्ती रोहिदास शक्ती रोहिदास शक्ती रोहिदास समाज एकजुटीचा, रोहिदास समाज एकजुटीचा,
अरे याने सगळे
शाहू महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा, रोहिदास शक्ती, रोहिदास शक्ती.
तुमको धन दूंगा, बात ये मेरी मान लो, चिंता को मैं हर लूंगा. मंदिर बनवा भूखे लोग गरीबों के, तुझी को प्रणाम किया जैसा.
रविदास महाराज की. आवाजच नाही आहे लाडक्या बहिणीमध्ये बी. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या आपल्या गुरु रविदास महाराज जयंतीच्या महोत्सवानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस व आमदार आदरणीय संजीव भाऊ केनेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले नवनिर्वाचित सुरेश ढवळेपेक्षा अगोदर पोराचं नाव घ्यावं लागेल, कारण की नगरसेवक आहे ना आता नंदूभाऊ ढवळे, बरोबर आहे ना? नाही तर पुन्हा तू म्हणू नका ताई, तुम्ही माणसांनी मी झालो त्र्याहत्तर वर्षाचा माझ्या नावाच्या पोराच घेतलं. आदरणीय सुरेश भाऊ ढवळे, आदरणीय सुभाषजी बरोदे, माझे मित्र एम डी सोनवणे, चिकणे साहेब, विष्णुभाऊ धोडके, अध्यक्ष गोरे साहेब, आमचे मोहनदादा गोरमे, आमचे हा जाटवे साहेब, व्यासपीठावरील पाठीमागे उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि समोर उपस्थित असलेले सर्व समाजाच्या भूषण असलेले पुशे साहेबासहित सर्व ईश्वरभाई, बरोबर आहे ना, सर्व उपस्थित. या खंदेच नाव घेतलं पाहिजे. माझी बहीण, छान सूत्रसंचालन करणारे वकील मॅडम आणि उपस्थित सर्व संत रविदास महाराजांवर प्रेम करणारे ताईत, खरं म्हणजे गेल्या दहा वर्षानंतर मी जयंतीत आलो. जालन्यात गेलो, ईश्वर भाऊ बरोबर आहे, दिलीप भाऊ बरोबर आहे, तुम्ही अध्यक्ष होते आता, ओके परमेश्वर भाऊ. आणि पहिली जयंती आम
जगत गुरु सतगुरु श्री गुरु रविदास महाराज की जय. हर सो हीरा छाड़ के करे आन की आस, ते नर दोजख जाएंगे सतभाग के रविदास. चौदह सौ तैतीस की माघ सुदी पंद्रह, दुखियों के कल्याण हित प्रगटे श्री गुरु रविदास. जय गुरुदेव, धन गुरुदेव जी. आज के दिन टीवी सेंटर रविदास मंदिर में छह सौ उनपचासवीं जयंती मना रहे हैं. सारा समाज इकट्ठा हुआ है. समाज के साथ में इस पर्व का सब सारे हुए जमा हुए समाज को मैं गुरु पर्व के दिन बधाई देता हूँ, सबको शुभेच्छा देता हूँ। जय गुरुदेव, धन गुरुदेव।
संत शिरोमणि रविदास महाराज की छह सौ पचासवीं जयंती पूरे विश्व में मनाई जा रही है. आज टीवी सेंटर के अंदर जयंती मनाने के लिए आज क्या क्या कार्यक्रम लिए गए थे, बताइए.
सर्वप्रथम सद्गुरू रविदास महाराजांच्या सहाशे एकोणपन्नासव्या जयंतीनिमित्त सर्व चर्म चर्मकार समाज बांधव, उपस्थित सर्व समुदायांना जयंतीची हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि समाज बांधवांना सूचित करतो की आपण जयंती साजरी करतो, फक्त जयंती महाराजांची डोक्यावर फोटो घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार गुरुवाणी अमृतवाणीच्या माध्यमातून आपण ते अनुसरले पाहिजे. ज्याप्रमाणे शीख धर्मात सांगितलेलं आहे की बाणी गुरु गुरु है वाणी, बिच वाणी अमृत सारे, गुरुवाणी कहे सेवक जन माने, तख्त गुरु निस्तारे. त्याचप्रमाणे गुरुदास महाराजांची वाणी आज जे प्रकारे आपल्या ठिकाणी उपलब्ध झाली आहे ती त्या वाणीच्या माध्यमातून सद्गुरु रविदास महाराज आपल्यामध्ये आहे. म्हणून सर्वांनी समाज बांधवांनी त्याचं अध्ययन करावं आणि त्याच्यावर अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा. याच पद्धतीनं आज या ठिकाणी भगवान रविदास चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ज्या ठिकाणी मंदिराची स्थापना झालेली आहे त्या ठिकाणी गेल्या बावीस वर्षापासून भगवान रविदास चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. ज्या धर्तीवर श्री रविदास जन्मस्थान पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट वाराणसी त्या ठिकाणी कार्यक्रम होत असतात, जे त्याचं संचालन डेरा सचखंड बल्ला पंजाब तर्फे केले जाते. आणि त्या ठिकाणी जी कार्यपद्धती आहे गुरुवाणी पठण, आरती, अरदास, संघाचा मेळावा, लंगर सेवा, ती सेम प्रोसिजर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी टीव्ही सेंटर हडको मंदिरामध्ये आम्ही गेल्या बावीस वर्षापासून राबवित आहोत. आणि या ठिकाणी संदेश देतो की याचं सर्वांनी अवलोकन करावं समाज बांधवांनी आणि चांगल्या गोष्टी घेऊन समाजापर्यंत पोहोचती कराव्या. आपण गल्लोगल्ली फिरा, जयंती साजरी करा. आजचा दिवस आपण जयंती साजरी करण्यासाठीच आहे, पण कुठे काय चालू आहे त्याचे अध्ययन करा, अवलोकन करा. आणि महत्वाचं म्हणजे आमचा फोकस वाणीवरती आहे. गुरुवाणी आपण अध्यासन करा. आज प्रत्येक समाज बांधवांना आपल्या धर्माविषयी, समाजाविषयी, आपल्या सद्गुरूविषयी, महापुरुषांविषयी माहिती आहे, पण आपला समाज किती जागरूक आहे याचंही अध्ययन करा. रविदास महाराजांविषयी आपल्याला त्यांचा जन्म कधी झाला, त्यांची वाणी काय म्हणते, त्यांचे माता पिता कोण, त्यांचे मूल चिरंजीव कोण, इतर बऱ्याच गोष्टी आहेत ते आपल्याला माहीत असायला हवी. त्या आपण ज्या जन्म कुळामध्ये आपण जन्माला आलो तर आपलं कर्तव्य आहे की त्याविषयी आपल्याला माहिती ठेवायला पाहिजे. हेच आजच्या दिवशी आपण त्या ठिकाणी सांगतो की आपण त्याचं बारकीने अध्ययन करावं. ज्याप्रमाणे बौद्ध समाजामध्ये प्रत्येक बौद्ध बांधवाला बौद्ध वंदना प्रा यांना पाठ आहे ते म्हणतात, तसंच आपल्या चर्मकार समाज बांधवांनी किंवा आरती तरी आपल्याला पाठ असावी आणि आपण या उपस्थित कार्यक्रमाच्या प्रसंगी ती आरती म्हणण्याचा प्रयत्न करावा, कारण ते आपलं आद्य कर्तव्य आहे. आरती म्हणजे आपण पूजा पाठ करून त्या ठिकाणी घंटे वाजत बसून असा अध्यात्मामध्ये आपल्याला स्वतःला समर्पित करून आपण सर्व विसरणं असा एक भाग नाही. तर त्या ठिकाणी त्या आरतीचा उद्देश असा आहे की आरतीमध्ये रविदास महाराजांनी सांगितलं आहे की पूजा कशी असावी, भक्ती कशी असावी, कोणत्या ठिकाणी आपण भटकत फिरतो, त्याच्यापासून आपल्याला परावृत्त केलेलं आहे. आणि खरी भक्ती आणि खरा ईश्वर कुठे आहे तो तुमच्यामध्येच आहे. इतर ठिकाणी शोधण्यापेक्षा काबे और कैलास में जिसको ढूंढा जाए, रविदास पिया राम तो बैठा रहा मनमा. सर्व तुमच्या जवळ आहे, परंतु तुम्ही इतर ठिकाणी फिरता. ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहे की कशाला फिरतो, आपल्या घरीच आहे पंढरपूर. त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचं अध्ययन करून आपल्या घरामध्ये आपल्या माता पिताची सेवा करा. हा एक संदेश रविदास महाराजांनी दिलेला आहे. आपल्या संगतीमध्ये प्रत्येक भावाभावामध्ये आपण एक प्रेम माणूस राहावं, ही संगत रविदास महाराज आपल्या वाणीतून सांगतात, त्याचा आपण अनुसरण करावं. या प्रसंगी मी एवढंच बोलू इच्छितो आणि रविदास महाराजांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गुरुदेव.
आपका नाम?
किशोर कुची.